अरे, आता बारावी झाली, बारावीच्या नंतर नेमकं काय करायचं?
काय ठरलं मग? बारावी नंतर कुठे घेणार ऍडमिशन?
आमच्या चौघींचं तर फिक्स आहे, आम्ही देवगिरी कॉलेजमध्येच ऍडमिशन घेणार आहोत.
मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित देवगिरी महाविद्यालय, ए प्लस प्लस दर्जा प्राप्त असलेले देवगिरी महाविद्यालय, उज्ज्वल भविष्याची पायाभरणी. छत्रपती संभाजीनगरच्या हृदयात उभं आहे एक ज्ञान मंदिर, जे गेली सहा शतके विद्येचा नंदादीप पेटवत आहे. देवगिरी महाविद्यालय. इथे शिक्षण म्हणजे केवळ पुस्तकांचं ज्ञान नाही, इथे घडतंय एक संपूर्ण व्यक्तिमत्व. व्यवसाय जगतात करिअर घडवण्यासाठी आमचा कॉमर्स विभाग सज्ज आहे. विज्ञानाच्या प्रयोगशाळेत तुमच्या प्रश्नांना मिळतात अनुभवातून उत्तरे. शिस्त, नेतृत्व आणि सेवेतून एन सी सी घडवतंय तुमचं व्यक्तिमत्व. सृजनशील विचारांचं बाळकडू देणारं आमचं कला आणि मानसशास्त्र शिक्षण. शिक्षणासोबत शरीर संपदा यासाठी आमचं क्रीडांगण सदैव खुलं. शिक्षणाच्या प्रवासात दुसरे घरच म्हणजे आमचं वसतिगृह. शब्दशः ज्ञानाचा सागर आमचं ग्रंथालय, तुमच्या अभ्यासाची साथी. शिक्षणानंतरच्या प्रवासात तुमचं पहिलं पाऊल ठरवतो आमचा प्लेसमेंट सेल. देवगिरी महाविद्यालयात शिक्षण म्हणजे केवळ पदवी नाही, ती आहे आयुष्याला दिशा देण्याची हमी. देवगिरी महाविद्यालय, छत्रपती संभाजीनगर. आजच आपला प्रवेश निश्चित करा. Visit W W W dot Devgiri college dot O R G. संपर्क शून्य दोनशे चाळीस तेवीस सदुसष्ट तीनशे तेहतीस.